या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालू आली.
सेमीफायनल या मैदानातला दोन सुटला. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यात लढत आहे.
जिगरबाज मैदान त्यावरती बच्चाला मर्दानी जोकी अलीकडे पाखरे आणि राजा पडेल लक्ष्मणराव आणि लक्ष आहे. लढत चालू आहे पडेल लक्ष्मण आणि राजामध्ये.
कोण कुणाला कमी नाही. अरे राजा पडेल लक्ष्मणराव अतिशय सुंदर लढत झाली.
काटाकीर लढत, काटाकीर लढत झाली. पंचांचा निर्णय अंतिम आहे. पड्याळ पळाला कलेढोणकरांचा लक्ष्मणराव आणि आड्याल पळाला घरणीकरांचा राजा.
मगाशी सुंदर अशी गाडी पळाली. पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर या वजीर बैलाचे मालक पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर आणि सतीश कोळी मायने यांच्यावर सुंदर गाडी आणि नितीनले नितीन ड्रायव्हरला या ठिकाणी एक हजार रुपये बक्षीस समालोचन करताना पाचशे आले, त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर कृषी सेवा केंद्र शेतकरी कृषी सेवा केंद्र कुडाळ आणि ओमकार शेठ शिंदे यांच्यावर या ठिकाणी सुंदर असं समालोचन केलं. समालोचन करताना पाचशे रुपये बक्षीस आले, त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. या गाड्या सोडा गेलेले बाहेर न चलत या.
घ्या तीन लावून घ्या, तीन लावून घ्या, चला.
गाड्या सोडा गेलेले बाहेर न चलत या.
सेमीफायनल दोनचा निकाल. सेमीफायनल दोनचा निकाल. तास क्रमांक दोन मधून बैलगाडी अभिजित दसरा जाधव सस्तेवाडी बाबू शेठ माने घरणिकी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या गाडी मालका
माने घरणिकी आणि एम जे ज्वेलर्स म्हैसूरकरांचा राजा आणि डावी उजवीला पळाला दत्तू पाटील झरेकरांचा पाखऱ्या. सुंदर अशी गाडी पळवली. अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांनी गाडी फायनल साठी पात्र.